आपला मेन टॉपिक सुरू करण्या अगोदर एक डाऊट आपण क्लिअर करून घेऊ जो की विचारण्यात आलेला आहे. तो कोणता? तर बघा, आपण या अगोदर व्यंजन संधी बघितली की व्यंजन संधीमध्ये दोन नियम असू शकतात, जसं की व्यंजन प्लस व्यंजन. व्यंजन संधीचं सूत्र माहीत आहे की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हा काय असणार, यामध्ये व्यंजन असणार आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हा काय असणार, व्यंजन असणार. ते काय असणार, व्यंजन प्लस व्यंजन ही संकल्पना. ओके, या ठिकाणी स्वर का नाही असा प्रश्न पडल्यामुळे येथे व्यंजन प्लस स्वर अशी कन्सेप्ट तयार होते. हे व्यंजनाच्या प्रकारांमध्ये येतं. कसं, या ठिकाणी आहे की पहिल्या शब्दातील जो शेवटचा वर्ण आहे तो असणार आहे व्यंजन. ओके, आणि दुसऱ्या शब्दातील जो पहिला वर्ण पहिला वर्ण असणार आहे तो काय असणार आहे, स्वर. ओके, पण व्यंजन संधीमध्ये या ठिकाणी स्वर का येत नाही? स्वर आपण जेव्हा व्यंजन संधी करतो त्यावेळेस या ठिकाणी स्वर हा आपण घेत नाहीत. त्याचं कारण असं आहे की व्यंजन संधी करत असताना जेव्हा आपण या ठिकाणी जो शेवटचा वर्ण स्वर असतो तो घेत नाही, त्याचं कारण असं आहे की जे व्यंजन आपण घेतलं ते आपण डायरेक्ट कोणत्या तरी व्यंजनाशी किंवा कोणत्या तरी व्यंजनाशी किंवा कोणत्या तरी स्वराशी आपण त्याचं संधी करत असतो. ओके, पण या ठिकाणी जो स्वर घेतला तर ही काय दर्शवते, स्वरसंधी दर्शविते. ओके, पहिल्या शब्दातील जो शेवटचा वर्ण जर आपण स्वर घेतला तर त्या ठिकाणी तो स्वरसंधी आणि स्वरसंधीच्या प्रकारांमध्ये मोडला जातो. ओके, फक्त एवढं लक्षात ठेवायचं की व्यंजन संधीमध्ये जो पहिला वर्ण असणार आहे, जो की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण असणार आहे, तो व्यंजन आपण घेतो, हलंत व्यंजन घेत असतो. त्या ठिकाणी त्या व्यंजनाचा शेवटचा वर्ण स्वर घेत नाही, कारण ते जे काय असतं व्यंज आपण त्या ठिकाणी व्यंजन संधी करत असतो, स्वरसंधी करत नाही. म्हणजेच एवढं लक्षात घ्यायचं की व्यंजन संधी करत असताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हा काय असणार आहे, व्यंजन असणार आहे. ओके, हलंत व्यंजन. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय असणार आहे, व्यंजन असणार किंवा स्वर असणार. ओके, ही झाली व्यंजन संधीची कन्सेप्ट. त्याच बेसिसवर आपल्याला व्यंजनाचे विविध प्रकार पाहायचे आहेत. ओके, I hope तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल की तुम्ही या संकल्पनेशी कशा प्रकारे सहमत आहात. जर आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi चॅनल. चला तर मग आजच्या आपले मेन टॉपिक सुरू करणार आहोत, आपले व्यंजना व्यंजन संधीचे विविध प्रकार. व्यंजन संधीचे एकूण सहा प्रकार पडतात. कोणकोणते आहेत? प्रथम व्यंजन संधी, तृतीय व्यंजन संधी, अनुनासिक संधी, तची व्यंजन संधी, मची व्यंजन संधी आणि छची व्यंजन संधी. म्हणजे या सहा प्रकारांमध्ये व्यंजन कशा प्रकारे येणार? प्रथम व्यंजन संधीमध्ये व्यंजन आणि व्यंजन, व्यंजनाची संधी ही कशा प्रकारे होणार, तृतीय व्यंजन संधी, अनुनासिक व्यंजन संधी, तर यामध्ये या सर्व प्रकारांमध्ये तुम्हाला वर्णमालेतील एक बेसिक कन्सेप्ट माहीत असणं गरजेचं आहे की वर्णमालेमध्ये प्रथम व्यंजन कोणते, वर्णमालेमध्ये तृतीय व्यंजन कोणते, अनुनासिक कोणते, त, म आणि छ यांच्या पुढे जर दुसरे वर्ण आले तर त्या वर्णाचा उच्चार कशा पद्धतीनं होणार. तर ह्या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला एक बेसिक कन्सेप्ट माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आहे आपली वर्णमाला. ओके, आपण ती पाहणारच आहोत की या कन्सेप्ट वर्णमालेमध्ये आपण कशा शोधणार आहोत, कारण त्या बेसिसवरच या प्रत्येक संधी व्यंजन संधीचा जो नियम आहे त्या प्रत्येक नियमावर अवलंबून ती वर्णमालाची कन्सेप्ट आहे. व्यंजन संधीचे हे सहा प्रकार पाहण्या अगोदर आपल्याला हा चार्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तो कसा, तर हा चार्ट आहे क ते म पर्यंतचा. ओके, क ते म पर्यंत. मग हे क ते म पर्यंतचे वर्णांना आपण काय म्हणत असतो ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, मग हे क क ते म पर्यंतचे जे वर्ण आहेत तर त्या वर्णांना यामध्ये जसं की प्रथम, तृतीय अशी नावं देण्यात आली आहे, ती कशा पद्धतीने देणे देण्यात आलेली आहे ते आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी जो क ते प पर्यंत या ठिकाणी जो ही जी लाईन आहे तर ही पहिली लाईन पहिली लाईन म्हणून गणली जाणार. ओके, जे ख ते फ पर्यंत आहे ती दुसरी लाईन असणार आणि ग ते ब पर्यंत ही तिसरी म्हणजेच तृतीय असणार. ओके, आणि घ ते भ पर्यंत ही काय असणार, चतुर्थ असणार, चतुर्थ. आणि न ते म पर्यंत हे कोणते असणार, पाचवे, ज्याला आपण पंचम वर्ण असे सुद्धा म्हणतो. पाचव्या स्थानी असणारे आहेत म्हणून यांना पंचम वर्ण सुद्धा म्हणतात. मग असे जे आपण म्हणतो की प्रथम व्यंजन संधी, तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपण या रो बद्दल माहिती घेणार आहोत. ओके, म्हणजे संधी होणार आहे ती या पहिल्या लाईनमध्ये. मग तृतीय व्यंजन संधी असं म्हणलं तर त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की तिसऱ्या लाईनमध्ये हे वर्ण असणार आहेत. ओके, ह्या वर्णांपासूनच जी संधी होणार आहे ती कशी होणार आहे, तृतीय व्यंजन संधी होणार आहे. तिसरं आहे अनुनासिक संधी, जी आपण म्हणतो की पाचवे वर्ण आहे. अनुनासिक आपल्याला माहीत आहेत, न, न, ण, न आणि म हे पाच अनुनासिक वर्ण आहेत. मग या अनुनासिक वर्णांमध्ये जे की पाचव्या स्थानी असणारे आहे पंचम वर्ण, मग अशा अनुनासिकमध्ये जी संधी होणार आहे तर ती कशा पद्धतीने होणार आहे हे सुद्धा लक्षात येईल. कारण ह्या अनुनासिकाच्या समोर जे वर्ण आहे तो त्यांचा गटामध्ये आहे. जसं की या ठिकाणी जसा क चा गट, क चा वर्ग आहे तर यामध्ये क च्या वर्गामध्ये कोणकोणते वर्ण येणार, क, ख, ग, घ, न. ओके, तर बघायला गेल बघायला गेलं तर प च्या वर्गामध्ये कोणते येणार, तर प, फ, ब, भ, म. म्हणजेच तुम्हाला इथे लक्षात आलं पाहिजे की जो म हे अनुनासिक आहे ते कोणत्या वर्गात येणार आणि त्या वर्गाचा त्या वर्गाच्या गटामध्ये किती वर्ण त्या अनुनासिकाच्या समोर येणार. मग तो प्रथम वर्ण असो, द्वितीय असो, तृतीय असो की चतुर्थ असो. ओके, म्हणजे प्रत्येक अनुनास प्रत्येक अनुनासिकाच्या वर्गामध्ये त्याच्या समोरील वर्ण, त्याचा प्रथम वर्ण कोणता, त्याचा द्वितीय तृतीय वर्ण कोणता हे माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजेच हा चार्ट आपल्याला आपल्या डोळ्यासमोर असणं फार गरजेचं आहे. तिसरं बघा, त ची व्यंजन संधी. त ची व्यंजन संधी त कुठे आहे, तर इथे त चा वर्ग. त ची व्यंजन संधी म्हणजे त या व्यंजनापुढे कोणकोणते वर्ण आले तर त्याचं तच्या व्यंजन संधीमध्ये येणार. मग त्याचं अनुनासिक सुद्धा लक्षात घ्यावं लागेल. या तच्या वर्गामध्ये वर्ण, त्याचे वर त्याच्या वर्णाचा गट प्लस त्या तच्या गटामध्ये त्याचा शेवटचा जो अनुनासिक आहे हा तितकाच महत्त्वाचा आहे या तच्या व्यंजन संधीमध्ये. ओके, मग म ची व्यंजन संधी काय म्हणते, तर म या ठिकाणी आहे. म च्या व्यंजन संधी करत असताना तो कोणत्या गटात येणार आहे, प वर्गा प या वर्गगटात येणार आहे. ओके, मग प च्या वर्गामध्ये प, फ, ब, भ असे म च्या अगोदर येणारे वर्ण आहेत. ओके, म या अनुनासिकाच्या गटामध्ये त्याचा प्रथम वर्ण प, द्वितीय फ, तृतीय ब आणि चतुर्थ भ असे वर्ण लक्षात येणं गरजेचं आहे. म्हणजेच म च्या व्यंजन संधीमध्ये जर अजून कोणते जर दुसरे वर्ण आले तर त्या ठिकाणी हे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि पंचम वर्ण कशा पद्धतीने ॲड केल्याने ती म ची व्यंजन संधी झाली हे आपल्याला कळायला मदत होणार आहे. छ ची व्यंजन संधी, तर या ठिकाणी छ आहे, कोणत्या गटामध्ये आहे, च वर्गाच्या गटामध्ये आहे. म्हणजेच च या वर्गामध्ये किती वर्ण आहेत, छ, ज, झ आणि न. म्हणजेच या च पुढे जर या छ या वर्णापुढे जर च आला तर त्याची संधी कशी होईल, ज, झ किंवा दुसरे वर्ण आले जसं की य, ड, ढ हे वर्ण आले तर या छ ची व्यंजन संधी कशा पद्धतीने होणार आहे, तर हे आपल्याला फक्त या चार्टद्वारे समजणार आहे. मग हे हाच चार्ट आपल्याला ह्या सहा व्यंजन संधी समजण्याला मदत करणार आहे. त्याच्यामुळे हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. आणि या चार्टमध्ये म्हणजेच या जे हे प्रकार आहेत या प्रकारांमध्ये वर्ण उच्चारले जातात ते कशा पद्धतीने, प प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम हे तर उच्चारले जातात. इवन क चा वर्ग गट, च चा वर्ग गट हा सुद्धा विचारला जातो. इवन हा सुद्धा विचारला जाणार की याला काय म्हणणार. मग या दोन रोला प्रथम आणि द्वितीय या दोन लाईनला काय म्हणणार आपण, तर याला कठोर व्यंजन असं म्हणणार. ओके, मग तुम्हाला हे सुद्धा कन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे. तसेच तृतीय आणि चतुर्थमध्ये या रोला काय म्हणणार आपण, तर मृदू वर्ण असे म्हणणार, मृदू व्यंजन.
ओके, म्हणजेच या व्याख्येमध्ये ह्या कन्सेप्ट पण येणार आणि ह्या कन्सेप्ट आल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर हे दोन रो क्लिअर असायला पाहिजे की कठोर व्यंजन म्हणल्यानंतर क ख च छ ट ठ द त थ प फ हे वर्ण येणार आणि जर मृदू व्यंजन म्हणलं तर ग घ ज झ ड ढ द ध ब भ हे वर्ण येणार. ओके, आणि अनुनासिक म्हणलं तर हा हे पाच आपल्या डोळ्यासमोर असले पाहिजे. ओके, म्हणजेच आपल्यामध्ये ह्या साऱ्या कन्सेप्ट क्लिअर असल्या की सहज आणि सोप्या पद्धतीनं समजणार आहे. ओके, I hope तुम्हाला ह्या साऱ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या असेल. यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा.